आपण पाहता News fifteen मराठी आणि आता आपण पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या टॉप पाच बातम्या. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा न्याय यात्रा महाराष्ट्रात येताच काँग्रेसला धक्का, माजी मंत्री करणार भाजपा मध्ये प्रवेश. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेनं महाराष्ट्रात प्रवेश केलाय, परंतु राहुल गांधी नंदुरबारमध्ये येताच काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. नंदुरबारचे माजी पालकमंत्री भाजपाच्या वाटेवर आहेत. माजी क्रीडा मंत्री आणि काँग्रेसचे नेते म्हणून वळवींनी काम केलंय. पद्माकर वळवी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला पोहोचले असता वळवी यांचा उद्या भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पुण्यातील मनसेचे दिग्गज नेते वसंत मोरे यांचा मनसेला जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुण्यातील पदाधिकारी आणि फायरब्रँड नेते म्हणून माजी नगरसेवक वसंत मोरे यांची ओळख आहे. गेल्या काही काळापासून मनसेबाबत त्यांची नाराजी होती. अखेर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसंत मोरे यांनी मनसेला सोड चिठ्ठी देत असल्याचं जाहीर केलंय. काल रात्रीच त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकून पक्ष सोडणार असल्याचे संकेत दिले होते. त्यानंतर त्यांनी अचानक पक्षाला रामराम केल्यानंतर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर हा मनसेला मोठा धक्का आहे. देवेंद्र फडणवीसांनी हिंमत असेल तर आठ दिवस माझ्या शेजारी बसून उपोषण करा, जरांगे पाटलांचं चॅलेंज. मराठा समाजासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील हे दोन दिवसांच्या परभणी दौऱ्यावर आहे. या दरम्यान मनोज जरांगेंनी पोखणी, लिमला, परभणी आणि झिरो फाटा या पाच ठिकाणी संवाद बैठका घेतल्या. परभणी संवाद बैठकीत बोलताना मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलंय. देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मनोज जरांगेंनी फेब्रुवारी महिन्यात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांनी अपशब्द केल्यानंतर दिलगिरी व्यक्त केलीच होती. त्यावेळी मनोज जरांगे चांगले चर्चेत आले होते. आता पुन्हा एकदा त्यांनी देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलंय. साडी दिली की मच्छरदानी, नवनीत राणांनी दिलेली साडी पाहून आदिवासी महिला संतापल्या. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्याकडून होळीपूर्वीच आदिवासी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. मात्र राणा यांच्याकडून वाटण्यात आलेल्या साड्या पाहून आदिवासी महिला या संतापल्या. साडी दिली की मच्छरदानी असा सवाल संतप्त आदिवासी महिलांनी विचारलाय. मेळघाटमधील आदिवासी महिलांचा संताप व्यक्त करणारा हा व्हिडिओ देखील सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. पक्ष चुकीच्या लोकांच्या हातात, वसंत मोरे यांचा आरोप नेमका कोणावर? मनसेचे नेते वसंत मोरे यांनी पक्ष सोडला आहे. सोशल media वर पोस्ट करत अखेरचा जय महाराष्ट्र, साहेब मला माफ करा असं त्यांनी म्हटलं आहे. त्यानंतर मंगळवारी दुपारी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन वसंत मोरे यांनी मनातील खदखद व्यक्त केली. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, ते भावनिक झाले होते. वसंत मोरे यांनी आपली नाराजी पक्षातील लोकांवर व्यक्त केली आहे. पुणे शहरातील पक्ष चुकीच्या लोकांकडे गेलाय. पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर काल रात्री मी झोपलो नाही. माझा वाद राज साहेबांशी नाही, मनसेशी नाही, पक्षातील त्या लोकांवर आहे, त्यामुळे आपण बाहेर पडल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलंय.